आणि व्यासपीठावरील मान्यवर, माझे बंधू आणि भगिनी, आजच्या कार्यक्रमाच्या सत्कारमूर्ती दुर्गा श्रीकृष्ण सपकाळ यांच्या सेवानिवृत्ती समारंभासाठी आपण आज इथे जमलेलो आहोत. दुर्गा म्हणजे शक्ती, दुर्गा म्हणजे शक्ती, श्रीकृष्ण म्हणजे प्रेम आणि ज्ञान, श्रीकृष्ण म्हणजे प्रेम आणि ज्ञान. दुर्गा संकटात उभी राहते, कृष्ण जीवनाला गोडवा देतो. दुर्गा संकटात उभी राहते, कृष्ण जीवनाला गोडवा देतो. असा दोघांचा सुरेख मेळ जुळून आला आहे. दुर्गा ही आधीपासूनच देवीची उपासक आहे, खूप धार्मिक आहे. तिला आधीपासूनच देवीचे उपास असतात आणि म्हणूनच की काय तिचा निरोप समारंभ हा सुद्धा नवरात्राच्याच काळामध्ये आलेला आहे. नोकरीत असून सुद्धा तिने तिची धार्मिकता जपली आहे. आमची मैत्री म्हणाल तर मी तेरा ऑगस्टला डोळखांब पी एस सीला हजर झाले आणि ती सोळा ऑगस्टला हजर झाली. ती पण विदर्भातली आणि मी पण विदर्भातली, त्यामुळे आमची खूप गट्टी जमली आणि आमची खूप जोडी झाली. कारण आम्ही कुठे जरी गेलो तर दोघीच जायचो, सर्व वस्तू आम्ही सोबतच आणायचो आणि ती जर एकटी गेली तर तिला विचारायची, तुमची जोडीदार आज दिसत नाही, म्हणजे इतकी आमच्यामध्ये गट्टी झालेली. आणि ती एकोणीसशे त्र्याण्णवला गुंडा ह्या अतिशय दुर्गम भागामध्ये हजर झाली. तिथे तेव्हा लाईटची, पाण्याची पण सोय नव्हती, पण ते पण उपकेंद्र तिने आदर्श म्हणून त्या गुंडे उपकेंद्राचा ठसा तिने उमटवला. कामामध्ये खूप प्रामाणिकपणा, वेळेचं बंधन, कोणत्याही कामाच्या बाबतीत टाळाटाळ करायची नाही हे तिनं कटाक्षानं पाळलं. तिचं रेकॉर्ड नेहमी अद्ययावत असायचं, म्हणूनच ठाण्यावरून कोणी व्हिजिटर आले की पहिले गुंड्याला जायचे, कारण गुंड्याच्या सिस्टरचं सगळं रेकॉर्ड वगैरे व्यवस्थित आहे. आदर्श उपकेंद्र म्हणून गुंड्यामध्ये तिने आदर्श उपकेंद्र केलं. आरोग्य सेवा म्हणून तिने लोकांच्या मनामध्ये आरोग्य सेवेमध्ये काम तिने केले आहे. सेवा करत असताना तिने आपल्या मुलांकडे अजिबात दुर्लक्ष केलं नाही. सरकारी नोकरी करून आपल्या मुलांकडे लक्ष देऊन मुलं घडवणं ही फार अवघड गोष्ट आहे, पण तिने ती करून दाखवली. मुलांना चांगले शिक्षण दिले, संस्कार दिले आणि त्यांना मुलीच्या रूपामध्ये छान सुस्वभावी सुसंस्कृत सुनबाई मिळाली. आणि ती मला एकदा म्हटलेली, म्हणजे आम्ही असं दोघींची पक्की मैत्री होती, म्हणजे आम्ही म्हणायचो की आताचे मुलं काही ऐकत नाही, आपली मुलं पण मोठी झाल्यावर काही आपली राहणार नाही. पण तिने एकच म्हटलं, आपली मुलं आपलीच राहणार, त्यांच्या इच्छा जर आपण पूर्ण केल्या तर तर मी ती दुसरीकडे जाणार कशाला. जशी आपण पेरणी करू तसंच उगवते, जसं आपण त्यांना शिकवू तशीच ती पुढे शिकणार. आणि नक्कीच नक्कीच त्यांची मुलं खूप सुशिक्षित सुशिक्षित आणि सुस्वभावी निघाली. तिने जुन्या विचारात गुरफटून न जाता स्वतःमध्ये खूप बदल केला आणि हे सर्व करत असताना तिच्या रथाचे सारथी श्रीकृष्ण होते आणि म्हणूनच तिला हे संसाररूपी युद्ध जिंकता आलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि शेवटी मी एवढंच सांगेल, सेवानिवृत्ती म्हणजे सेवेतून निवृत्ती, आयुष्यातून नव्हे. कारण आता तर स्वतःसाठी जगण्याची खरी वेळ सुरू झालेली असते, त्याचा आपण आनंद घेतला पाहिजे आणि सेवानिवृत्तीचं आयुष्य घालवायचं नाही, ढकलायचं नाही, तर ते जगायचं आहे आणि त्याचा आनंद लुटायचा आहे. पुढील भविष्य दोन्ही दाम्पत्यांना खूप भरभराटीचं आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.